अमरापूरमध्ये श्री संत शिरोमणी सावता महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी झाली. श्री संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त अमरापूर आगर, तालुका जुन्नर येथे अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम हरिभक्त परायण भगवान महाराज खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवस दिनांक 26/7/2022 ते 28/7/2022 मोठ्या उत्साहात पार पडला. पहिल्या दिवशी भगवान महाराज यांच्या हस्ते विनापूजन पार पडले. मंगळवारी सायंकाळी 7 वाजता हरिभक्त परायण सुरेखाताई शिंदे यांचे जाहीर कीर्तन झाले. बुधवारी अश्विनीताई म्हात्रे डोंबिवली यांचे कीर्तन झाले, तर सकाळी 10 वाजता हरिभक्त परायण संतोष महाराज ताजने यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. जिल्हा बँकेचे निवृत्त अधिकारी सुभाष कवडे यांनी सर्व नवतरुण कार्यकर्त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. ताजने महाराज यांनी सर्व कार्यकर्त्यांचे कौतुक केले, तर माजी सरपंच संजय गाडेकर यांनी महाराज व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मितेश गाडेकर यांनी केलं. यावेळी रामचंद्र गाडेकर, लक्ष्मण गाडेकर, वसंत गाडेकर, मच्छिंद्र गाडेकर, संजय गाडेकर, उल्हास गाडेकर, शेखर जाधव, प्रकाश गाडेकर, प्रवीण गाडेकर, सतीश भास्कर, विजय विधाटे, राजेंद्र गाडेकर, संकेत गाडेकर, अभिजित गाडेकर, मयूर गाडेकर, तेजस गाडेकर, महेंद्र गाडेकर, पांडुरंग जाधव, सुहास शेटे, गणेश कासार, विश्वास काळे यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा.
गेले 7 वर्ष तुम्ही इथं कार्यक्रम करत आहात, नाही का? 7 वर्षामध्ये तुम्ही इथं आयोजन नियोजन जे जे काही केलं, त्याच्यात जे जे बदल केले, मूर्ती आणली, आता चलमूर्ती आहे. विचार करा, सावता महाराजांची मूर्ती आहे, नाही का? तुम्ही कोण आणणार आहे ते आलेत, फक्त तुम्ही माध्यम आहात. तो करवून घेणारा, करता करविता तो आहे, माणूस हे माध्यम आहे.
एका संताने दुसऱ्या संताचं वर्णन करावं, आपला खेकडासारखा खेचितो. इथे नामदेव महाराज म्हणतात, पांडुरंग परमात्माचा लाडका भक्त काय म्हणतात, नामा म्हणे त्याचा जन्म सफळ झाला, वंश उद्धरिला माळ्याचा, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी विठ्ठल.